आणि वाल्मिक कराड आला, माझ्या सांगितला की तू अ- अ- अंदर चल, तू अंदर चल. मा बहीणची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली. आणि तुम्ही C C T V footage जरी आपल्याला मिळाले तो तुम्हाला कळेल की किती माझ्यासोबत मारहाण त्यांनी काय काय केलेलं आहे माझ्यासोबत.
तुम्ही मागितले होते का फुटेज? काय त्यावेळेस सांगण्यात आलं?
हा, निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे निवेदन आहे, मी मीडियाला देऊ शकते.
मुलाला
हा, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनला मला मिळाली नाही, त्याचा काही रिप्लाय पण आला नाही मॅडमच्या, दीपा मुधोळ मुंडे मॅडमच्या.
त्या सगळ्या विषयामध्ये
त्याच्या ग- वरती मी आरटीआय पण टाकली, दोन वेळा आरटीआय टाकली, त्याच्या पण आतापर्यंत कोई रिप्लाय नाही आला. खूप मोठा प्रेशर होता आणि कधी येणार माझ्या घरी आणि तीस तीस चाळीस चाळीस पोलीस येणार. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही बघू शकता, तीस तीस चालीस चालीस पुलिस आती थी, मेरे को कभी भी उठा के लेके जाते थे. दिन दिन भर मुझे पुलिस स्टेशन पे बिठा के रखते थे. कभी अंधेरी बुलाते थे, कभी बांद्रा बुलाते थे. एक बार मेरे हस्बैंड भर्ती थे लीलावती में, तो मैं देखने गई उनको तो पुलिस उठा के लेके गई. मेरे को रात को ग्यारह बजे छोड़ा और तीस पुलिस वालों ने आके मेरे पूरे घर को उथल पुथल कर दिया, पूरे घर की मेरी झड़ती ले ली. मैंने क्या करा था? पति को देखना गुनाह है क्या? नहीं, अपेक्षा मला होती, अपेक्षा मला होती की मी जिंकणार आहे, क्योंकि मी सत्य आहे, माझ्याकडे पुरावे आहे, पुरे लग्नाचे पुरावे आहे, सगळं आहे, सगळं काही आहे. तो मी कशाला भीतणार? मंत्री आहे, सीएम जरी असेल तो मी लढणार आहे. काय काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? न्यायालय जे आहे ते लोकांच्यासाठी आहे.
बाजून आलेला काय सांगाल तुम्ही, काय म्हणणं?
हम्म. कोर्ट न्यायाधीशच्या आणि न्याया न्यायालयाच्या आणि माझ्या ऍडव्होकेटचा मी हृदयपासून धन्यवाद मानते, जे मला न्याय करून दिला, अ, त्याच्यासाठी मी धन्यवाद मानते.
परंतु आताच धनंजय मुंडे यांच्या वतीनं देखील एक प्रेस नोट पाठवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या नाही आहेत कोर्टाच्या वतीनं किंवा कोर्टानं असं म्हटलेलं नाही, असं देखील स्पष्टपणे म्हटलं.
काय काय
कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
हा, जे डोमेस्टिक व्हायलन्स आहे ना, ते घरेलू हिंसाचार, त्याच्यामध्ये आमची पुढची डेट पडणार आहे. वीस तारीख आहे डेट. त्याच्यामध्ये मी पूर- पूर्ण पुरावे देणार आहे, अ, आपले एव्हिडन्स आणणार आहे, आपली बहिणीला पण आणणार आहे, हे सगळं मी करणार आहे त्याच्यामध्ये.
पण कोर्टाने असं पार्शली डोमेस्टिक व्हायलन्स असं
न्यायालयाने
हम्म.
लिहिलेलं आहे, त्याच्यात नेमकं ते काय आदेश दिले होते?
नाही, तो आता ते डोमेस्टिक व्हायलन्स पुढे चालणार आहे. आता कोणती ऍप्लिकेशन मान्य झालेली आहे की आम्हाला पोटगी मिळाली पाहिजे, एक बायको म्हणून पोटगी मिळाली पाहिजे, ते मान्य झालेलं आहे. पण पुढे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे जे पार्ट आहे, ज्याच्यामध्ये माझी बहिणीसोबत अ, अन्याय अत्याचार झाला, माझी आईसोबत झाला, माझ्यासोबत जे दोन दोन वेळे को- जेलमध्ये टाकणं झाला, ते पुढे पुढचा विषय आहे. त्याच्यासाठी वीस तारीख ठेवली गेलेली आहे, पुढे चालणार आहे ते केस.
मधल्या काळामध्ये दीपा मुधोळ मुंडे यांनी तुम्हाला मार तुमच्या कार्यालयामध्ये मारहाण झाली असं तुम्ही म्हटलं होतं, तुम्ही गंभीर आरोप केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
काय तुमचं त्यामध्ये म्हणणं होतं?
हम्म.
काय नेमकं त्या कार्यालयामध्ये घडलं होतं जिल्हाधिकाऱ्यांच्या?
मी डीपीडीसी मीटिंग होती, माझे नवरे होते, मला माहीत नाही होता. मी बीडमध्ये असते आणि लोकांचे काम घेऊन मी.